अध्यक्ष अनिलजी घनवट यांना मी निमंत्रित करतो, त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत.
Anilji Ghanwat यांचा एक परिचय दिला आहे, दुसरा परिचय मी देतो. त्यांचं मला काल बाहेर पुस्तक दिसलंय, म्हणजे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. ते आपले साहित्यिक आहेत, आपले साहित्यिक आहेत. <laughs> आ, त्याच्या पलीकडलं पुन्हा दोन वाक्य असे की ते बोलतात फार पूर्वीपासून, त्यांची भाषणं गाजतात फार पूर्वीपासून, पण ते लिहित नव्हते. लिहिते आत्ता झालेत. पहिला लेख लिहायला किती दिवस झालेत?
लॉकडाऊन पासून सुरुवात झाली.
म्हणजे किती वर्ष? दोन वर्ष, तीन वर्ष?
हां.
तीन वर्षापासून, एकोणीस पासून. शेतकरी साहित्य चळवळीचा जन्म दहा वर्ष झालेत, ही लिहायला तीन वर्षापासून लागलेत. तर ते लिहिते झालेत आणि फार सुंदर लिहितात. तुम्ही लेख वाचले असतील, इतकं सुंदर लिहितात. ते जर बोलत्याचे लिहिते होऊ शकतात.
<laughs>
माझ्या डोळ्यासमोर आज दोन नावं अशी आहेत की ज्यांनी, नाही तीन नावं अशी आहेत की ज्यांनी ठरवलं तर खूप चांगले लेखक होऊ शकतात. सीमाताई नरोडे, मधुसूदन हरणे आणि ललित बहाळे यांनी आमची अपेक्षा पूर्ण करावी एवढी विनंती करतो. धन्यवाद.
खरं तर आम्ही म्हणजे आंदोलक कार्यकर्ते, रस्त्यावरती आंदोलनं करायची, लाट्या काट्या खायच्या, जेलमध्ये जायचं आणि मोठमोठ्या आवाजामध्ये भाषणं करायची. याच्या पलीकडे शेतकरी चळवळीत आमचं योगदान काही नाही. गंगाधरजींचा सारखा लकडा असायचा मागे, अरे काहीतरी लिहा, काहीतरी खरडा. एरवी कायम दौऱ्यावर असणं, सभा घेणं याच्यामुळे वेळही फार मिळत नसे. परंतु कोरोना आला, लॉकडाऊन आलं, घरातच बसून राहायची वेळ आली आणि या लॉकडाऊनमध्ये हजारोंच्या संख्येने इंडियामध्ये आलेले भारतीय डोक्यावरती बोरे बिस्तरा घेऊन शेकडो हजारो मैल चालत जाताना दिसलं आणि याच्यावरती काहीतरी लिहावं म्हणून मी एक लेख लिहिला, हतबल भारतीयांचे इंडियातून पलायन. आणि तो पेपरवाले काय आपलं छापत नाही म्हणून मी आपलं सोशल मीडियावरती टाकून दिला आणि ॲग्रोवनने तो लेख उचलून पहिल्या पानावरती त्याचा अर्धा भाग छापला आणि बाकीचा टाक नंतर दुसऱ्या पानांवरती छापला.
खूप व्हायरल झाला, म्हणजे त्याला डबल ॲरोचं स्टेटस मिळालं होतं, इतका व्हायरल झाला तो. आणि त्याच्यानंतर असंच आणखी एक दोन लेख त्यांनी सोशल मीडियावरनं घेऊन छापायला सुरुवात केली. आणि मग मी म्हटलं की आपल्याला जमतंय काहीतरी लिहायला हरकत नाही, म्हणून एखादा विषय मिळाला की त्याच्यावरती लिहायला सुरुवात केली. आणि ॲग्रोवन हा शेतकऱ्यांमध्ये जाणारा पेपर आहे, वर्तमानपत्र आहे, म्हणून मी माझे लेख ॲग्रोवनला द्यायला सुरुवात केली. आणि आज असं आहे, मला अभिमानाने सांगावं वाटतं, गंगाधरजींची प्रेरणा याच्यामागे नक्कीच आहे की वर्तमानपत्र मला फोन करून सांगता, साहेब या विषयावरती जरा लिहून पाठवा, नाहीतर पहिला आपण दिलेल्या बातम्यासुद्धा जे छापत नव्हते ते आज आपले लेख स्वतःहून मागतात. हे एक चांगली उपलब्धी आपल्याला याच्यामध्ये दिसून येते. आजच्या या सत्राचा विषय तसा म्हणावा तर बऱ्यापैकी वृक्ष आहे. याच्यामध्ये साहित्यिक का अंगाने काय मांडावं याला फारसा वाव नाही आहे. आणि त्याच्यात कंसामध्ये त्यांनी टाकलं की बदलते वारे, ते आणखी वृक्ष होऊन गेलं याच्यामध्ये. गंगाधरजींनी जिथं भाषण सोडलं तिथंच मी पुढं आता नेतो. त्यांनी सीमाताईंनी जिथून सोडलं तिथून पुढे नेलं, आता गंगाधरजींनी तिथून सोडलं तिथून पुढे मी नेतो. त्यांनी सांगितलं शरद जोशींनी अठ्ठ्याण्णव शरद जोशींनी ब्याण्णव नंतर ओळखलं की हे सगळे भामटे आहेत आणि आपल्याला यांच्या भरोश्यावर राहून चालणार नाही, हे आपल्याला देणार नाहीत. हवे घामाचे दाम ऐवजी घेऊ घामाचे दाम असं त्यांनी म्हटलं. परंतु मी म्हणेल की sharad joshi भारतात आले पहिल्या दिवसापासून त्यांचं हेतू हाच होता की आपल्याला मिळालं पाहिजे, घेतलं पाहिजे. परंतु समाजवादी व्यवस्था होती, सगळं सरकारच्या नियंत्रणामध्ये होतं, सरकार भाव ठरवायचा, मग तो भाव किती असला पाहिजे, म्हणून त्यांनी उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव अशी मागणी केली. कारण सरकारच ठरवणार होतं, आपल्याला तसा मिळवायचा अधिकारच नव्हता, सगळं नियंत्रित होतं. पण ज्या वेळेला डंकेल ड्राफ्ट आला, गॅट करार आला, जागतिक व्यापार संघटनेची स्थापना झाली आणि सगळं जग खुलं होतंय असं चित्र दिसल्यानंतर sharad joshi म्हणाले की आता मागायचं नाही, घ्यायचंय.
त्यांचं एक भोळी आशा होती की आपल्याला तर स्वातंत्र्य मिळणार आहे, परंतु जागतिक व्यापार संघटनेने दिलेलं स्वातंत्र्य फक्त उद्योगांना मिळालं. आज भारतातला तयार होणारा औद्योगिक माल जगभर जातो, परंतु आपल्याच भारतामध्ये तयार झालेल्या शेतीमालाला पूर्णपणे बंदी आहे. त्यांचं जे स्वप्न होतं की एकदा हे खुलं झालं की सह्याद्रीसारख्या हजारो कंपन्या इथे तयार होतील आणि आपला शेतकरी जगभरामध्ये आपला माल विकून पैसे कमविल, श्रीमंत होईल, समृद्ध होईल. परंतु या हरामी राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांपर्यंत खुली व्यवस्था येऊच दिली नाही आणि पुन्हा आपल्याला रस्त्यावरती आंदोलनं करून भाव मागायची वेळ आली. आज पंजाबमधला शेतकरी मागतोय, आज कांद्याचा शेतकरी मागतोय. तर ही व्यवस्था बदलण्याची जबाबदारी अजूनही आपल्यावरती आहेच. आपल्या बेड्या तुटलेल्या नाहीत. या बेड्या तोडण्यासाठी आपल्याला हा संघर्ष करावाच लागणार आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महात्मा गांधींनी ग्राम स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. खेड्याकडे चला अशी महात्मा गांधींची हाक होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओळखलं की या व्यवस्थेमध्ये खेड्यात राहून काय भागणार नाही, म्हणून त्यांनी शहराकडे जाण्याचा उपदेश केला. परंतु जी नेहरू नीती पुढे आली, या नेहरूनी नेहरू नीतीमुळे शेतकऱ्याची शेती व्यवसायाची इतकी वाट लागली की कवी इंद्रजित भालेराव सारख्या कविवर्यांना लिहावं लागलं, काट्याकुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. आणि त्याचे जे कडवेत ते कडवे वाचले ऐकले तर आपल्या डोळ्यापुढं आपला काळा बाप, आपली काळी आई आणि त्यांची झालेली दुरावस्था, गाव असतो झालाय फिरेस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. हे हृदयाला भिडणारे शब्द निर्माण व्हायची वेळच नव्हती यायला पाहिजे. भारत आणि इंडिया एकाच देशामध्ये हे दोन देश व्हायची गरज नव्हती. आज भारतावरचं इंडियाचं राज्य संपुष्टात आणण्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला लेखणी घ्यावी लागणार आहे हातामध्ये. पुन्हा एखादा रामप्रसाद बिस्मिलची आम्हाला अपेक्षा आहे, पुन्हा एकदा एखाद्या अमर शेखची आम्हाला अपेक्षा आहे, पुन्हा एखाद्या साने गुरुजींची अपेक्षा आहे आणि ती तुमच्याकडून पूर्ण होईल, कारण परिस्थितीच अशी झालेली आहे. ज्या कविता इथे ऐकल्या कारण डोळ्याला टिपा येतात कधी कधी. इतकी वाईट परिस्थिती आहे की पाहवत नाही.
गारपीट जी कविता इथं सादर केली गेली, चार महिन्यापूर्वी जी नाशिकमध्ये गारपीट झाली, आम्ही आमच्या एका कार्यकर्त्याच्या गारपीट झालेल्या द्राक्ष बागेला भेटायला गेलो. त्याला अक्षरशः उद्ध्वस्त झालेला ती बाग दाखवताना त्याचे भरलेले डोळे पाहत नव्हते. हे दुःख यायलाच पाहिजे पुढं. आणि हे पाहून, हे ऐकून, हे वाचून एखाद्याच्या मनामध्ये या व्यवस्थेच्या विरोधात लढण्याची उर्मी तयार होते. याला रडकी कविता म्हणूच शकत नाही आपण. हे एखाद्याला प्रेरणा देऊ शकते, हे एखाद्याला याच्याबद्दल चीड निर्माण करू शकते. हे लिहायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे तेही लिहायला पाहिजे. या लुटारू व्यवस्थेच्या विरोधात बंड करून उठ उर बंड करून उठण्याची उर्मी देणारं लेखनसुद्धा तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे. आणि याच्यासाठी येणारा काळ अतिशय सुपीक जमीन ज्याला म्हणते, ज्याला म्हणजे अति अतिशय पॉझिटिव्ह वातावरण आहे. आता जर एखादी ठिणगी पडली तर खरोखर ह्या देशामध्ये क्रांती घडू शकते. सगळं नष्ट झालेलं आहे, कोणत्याही क्षेत्रामध्ये पहा सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. याच्यामध्ये जर एखाद्या कवीची, एखाद्या लेखकाची, एखाद्या साहित्यिकाने जर असं काही पुढे मांडलं तर पुन्हा एकदा ही क्रांती आपण घडवू शकतो, याच्यामध्ये मला काहीच शंका नाही. शेतीमध्ये बदलाचं वारं शेती तंत्रज्ञानाशिवाय येऊ शकत नाही. sharad joshi खरोखरच द्रष्टे होते. आपला देश आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये टिकायचा असेल, आपल्याला स्पर्धेत टिकायचं असेल तर आभाळाखालची शेती आता शक्य नाही. कधी गारपीट येईल, कधी अतिवृष्टी होईल, कधी दुष्काळ पडेल आणि याच्यातून आपल्याला निभाव लावायचा असेल तर आपल्याला एरोफोनिक्ससारखं तंत्रज्ञान स्वीकारायला हवं. दोन हजार आठ साली त्या गृहस्थाने औरंगाबादला एक अधिवेशन घेतलं, तीन दिवस आमचं सगळ्यांचं प्रशिक्षण केलं आणि एरोफोनिक्समध्ये याच्यामध्ये तुम्हाला किडीचा त्रास कमी होणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला गारपिटीचा कधी त्रास होणार नाही, अतिवृष्टीचा त्रास होणार नाही, अतिशय कमी पाण्यामध्ये तुम्हाला भरपूर उत्पादन, जे आत्ता पिकवते याच्यापेक्षा दहा पट उत्पादन तेवढ्या क्षेत्रामध्ये देण्याचे एक तंत्रज्ञान आपल्या देशामध्ये, हे त्यांनी त्यावेळेला सांगितलं. आजही एका बाजूला आपल्या देशामध्ये ठेवा साठा करायला जागा नाही, इतकं अन्नधान्य तयार होतंय, आणि दुसरीकडे जागतिक जर आपण भूक ज्याला हंगर इंडेक्स म्हणतो, भूक निर्देशांक, त्याच्यामध्ये आपण या काही चार पाच आफ्रिकन देशांपेक्षाच थोडेसे वर आहोत. हा विरोधाभास का?
तर ज्या व्यवस्थेने जी सगळी ही तयारी करायला पाहिजे होती ही केली नाही. इथे सत्तेमध्ये जाऊन फक्त पैसे खाणे, आपले घरं भरणे एवढाच कार्यक्रम चालू आहे. इथे पैसे खायचे, आफ्रिकेमध्ये जमिनी घेतल्या, आपल्या सगळ्या नेत्यांच्या आफ्रिकेमध्ये जमीन, तिकडे तूर पिकवतात आणि ती बळजबरी आपल्याला आयात करायला भाग पाडतात. अशी सगळी व्यवस्था आहे. याच्यातून बाहेर पडायला पाहिजे होतं. तुम्ही जो कर भरता या कराचा बहुतेक पैसा आपल्याला जे इंधनासाठी तेल आयात करावं लागतं याच्यावरती खर्च होतो. दोन हजार आठ साली शरद जोशींनी सांगितलं की हे सगळं इंधन आपल्या शेतामध्ये तयार होऊ शकतं, इथेनॉलची निर्मिती करा. त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला आंदोलन दिलं की घरामध्ये हातभट्टी लावल्यासारखे तुम्ही भट्ट्या लावून इथेनॉल तयार करा आणि तुमचं स्वतःचं पेट्रोल पंप तयार करून ते विकायला सुरू करा, इथेनॉल पंप विक तयार करून विकायला सुरुवात करा. हे बदलाचे वारे आहेत, परंतु या वाऱ्याच्या वारं आपल्यापर्यंत येऊ नये किंवा पसरू नये म्हणून याला मोठ्या मोठ्या भिंती घातलेल्या आहेत, याच्यामध्ये नियंत्रणाच्या भिंती घातलेल्या आहेत. या भिंती पाडून आपल्याला पुढं जावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आपल्याकडे सांगितलं जातं की आपल्याला जगाच्या स्पर्धेमध्ये उतरायचं आहे, परंतु त्याच्यासाठी लागणारं तंत्रज्ञान मात्र आपल्याला मिळू दिलं जात नाही. जगभर आता बी टी तंत्रज्ञानाचा, एस टी बी टी तंत्रज्ञानाचा, जीन एडिटिंगचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो आणि त्याच्यामुळे त्यांचं उत्पादन दुप्पट चौपट वाढून गेलं. सीमाताईंनी सांगितलं की आपण चार क्विंटल गहू सोयाबीन पिकवतो, ते चाळीस क्विंटल पिकवतात. कशी स्पर्धा होणार? तिकडे बाकीचे जर देश चांगले हत्यारं वापरत असतील तर आपण ढाल तलवार घेऊन त्यांच्याशी लढाई शक करू शकतो का? म्हणून आपण रॅफेलचे विमानं घेतो, आपण सबमरीन्स घेतो, आपण वेगवेगळे ॲटम बॉम्ब्स तयार करतो. मग शेतीमध्ये हे तंत्रज्ञान का नको? जर हे तंत्रज्ञान आपल्या शेतीमध्ये आलं तर खरंच बदलाचे वारे वाहतील. साऱ्या जगाला अन्न पुरवण्याची क्षमता आपल्या देशामध्ये, एवढी सुपीक जमीन कुठल्या देशामध्ये नाही. सगळ्या पाश्चिमात्य देशांमध्ये दरवर्षी दुष्काळ असतो, सहा महिने बर्फाखाली जमिनी झाकलेल्या असतात, एकच पीक घेता येतं त्यांना, तरी ते जगाला अन्न पुरवतात. अनेक देशांना सगळीकडनं समुद्रकिनारा असल्यामुळे ठराविकच पिकं घेता येतात. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या जमिनी आहे, सगळ्या प्रकारचं हवामान आहे, कष्टाळू आपल्याकडे जनता आहे. काही देशांमध्ये काम करायला माणसंच नाहीत. आपला तो एक मोठा फायदा आहे. मग एवढं सगळं असताना आपण गरीब का? तर हे सरकारचं धोरण, हे नियोजन हे खरंच कुठंतरी घातलं पाहिजे.
आता ही परिस्थिती बदलायची असेल तर पुढे जायला पाहिजे ना. ताकटे साहेब, जमिनीचा मगदूर कमी होत चालला, मान्य आहे आपल्याला, परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळंच आधुनिक बंद करून टाका. तुम्ही आता पुन्हा मला नैसर्गिक शेतीकडे, म्हणजे सरकारचं धोरण आहे त्याच्यासाठी बजेट आहे की नैसर्गिक शेतीकडे चला. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सगळं नैसर्गिकच होतं, आपल्याकडे खतं औषधं काही नव्हती, देश उपाशी मरत होता, परदेशातून जहाजाने अन्न येत होतं, त्यावेळेला आपण खात होतो. पुन्हा आपल्याला तिकडेच घेऊन जायचं आहे का, हा विचार करायला पाहिजे. तुम्ही विषमुक्त जरूर खा, पण त्याच्यासाठी नैसर्गिककडे किंवा अधोगतीकडे जाण्याची गरज नाही आहे. आपल्याला प्रगतीकडे गेलं पाहिजे. प्रगती करून चांगलं तंत्रज्ञान वापरूनही आपल्याला त्रास होणार नाही असं अन्न कसं तयार करायला करता येईल याच्यासाठी संशोधन व्हायला पाहिजे. आणि ते काम बीटी करते. बीटीचं जर बियाणं आलं तर तुम्हाला कमीत कमी फवारण्या कराव्या लागतात, उत्पादन वाढतंय. दुष्काळाला टक्कर देणारे बियाणे तयार केलेले आहेत. तुमच्या खारवटलेल्या जमिनीमध्ये चांगलं उत्पादन देणारं बियाणं त्याच्यामध्ये तयार होतंय. शहरातल्या लोकांना स्वस्त खायला मिळालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना ते जे आता पीक मिळवतात त्याच्या दुप्पट नाही चौपट मिळालं पाहिजे, अशी व्यवस्था होऊ शकते जर आपल्या देशामध्ये हे तंत्रज्ञान उपलब्ध झालं तर. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याकडे चार नाही पाच क्विंटल एकरी सोयाबीन होतं. अर्जेंटिना Brazil मध्ये गेलं तर तिकडं तीस क्विंटल चाळीस क्विंटल होतं. पाच क्विंटल सोयाबीन आपण पाच हजारांनी विकलं तर पंचवीस हजार रुपये येतील. आणि ते जर बीटी बियाणाचं आलं आणि तीस क्विंटल झालं आणि पाच हजारांनी विकलं तर दीड लाख रुपये येतील. आणि दीड लाख रुपयाच्या ऐवजी म्हणजे पाच हजारांनी विकायच्या ऐवजी आपण जर ते अडीच हजारांनी जरी विकलं तरी आपल्याकडे पंच्याहत्तर हजार रुपये येतील पंचवीस हजारच्या जागेवरती. म्हणजे शेतकऱ्याला दुप्पट मिळेल. आणि सोयाबीनचं तेल जे आज तुम्ही दीडशे रुपयाने घेता ते तुम्हाला सत्तर ऐंशी रुपयाने नव्वद रुपयाने मिळेल. ग्राहकालाही स्वस्त मिळेल, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल. असं तंत्रज्ञान उपलब्ध असताना त्याला लाथडणं हा निव्वळ मूर्खपणा आहे, याचा विरोध करायला हवा. बरं, हे फक्त बंदी शेतकऱ्यांनाच आहे.
तुम्ही जे इन्सुलिन घेता सगळे डायबेटिक पेशंट, हे इन्सुलिन हे जी एम तंत्रज्ञान वापरूनच केलं जातं. त्याला विरोध होत नाही की आम्ही हे जी एमचं इन्सुलिन घेणार नाही, मरू पण जी इन्सुलिन घेणार नाही, असं नाही चालत. आता परवा एक बातमी वाचली की जी एमचा उपयोग करून काही डुकरांमध्ये असे अवयव तयार केले की माणसाचं लिव्हर खराब झालं तर ते लिव्हर काढून माणसाला बसून ते करता येईल की इथून पुढे लिव्हरचा पूर्ण प्रश्न संपू शकतो, अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आता उपलब्ध आलेलं आहे. ते ही मंडळी घेणार, परंतु शेतकऱ्याला एच टी बी टीचा कापूस घ्यायला मात्र परवानगी देणार नाही. असा हा दुजाभाव शेतकऱ्याला कायमस्वरूपी दिलेली ही सापत हे सावत्र मुलासारखी वागणूक ही आपल्याला आता बदलायला पाहिजे, याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. देश आत्मनिर्भर झाला पाहिजे याचे गोडवे सतत गायले जातात. आत्मनिर्भर व्हायचं म्हणजे काय? यांनी उद्योगांमध्ये आम्ही आत्मनिर्भर झालो असं म्हणायला लागले, परंतु तुमच्याकडे मोबाईलचे कारखाने उभे केले, परदेशी कंपन्या आल्या, त्यांना इथं स्वस्त मजूर मिळाले, स्वस्त जागा मिळाली म्हणून त्यांनी इथं कंपन्या टाकल्या. त्याच्यासाठी लागणारं जे रॉ मटेरियल हे अख्खं भारतून बाहेरून आयात होतं, चीनमधून येतं, कोरियामधून येतं. ते फक्त आपण गोळा करून एक जागी एका डब्यामध्ये भरतो आणि ते निर्यात करतो आणि सांगतात की आमची निर्यात मोठी झाली. परंतु आयातीसाठी केलेला खर्च आणि निर्यातीतून मिळालेला पैसा याचा हिशोब केला तर भारताला दोन ते तीन टक्के फक्त नफा त्याच्यामध्ये मिळतो. अरे आपल्या भारतामध्ये एवढा प्रचंड शेतीमाल तयार होतो तरी सुद्धा आपण आयात करतो. आज तेलाची प्रचंड आयात सुरू आहे, आज कडधान्याची आयात सुरू आहे, काय गरज आहे? आणि आपल्या देशातून निर्यात होऊ शकतो तो माल सगळा बंद करून ठेवला आहे. आज गव्हावरती निर्यात बंदी आहे, तांदळावरती निर्यात बंदी आहे, सगळ्या तेलबियांवरती निर्यात बंदी आहे, सगळ्या कडधान्यांवरती निर्यात बंदी आहे, साखरेवर निर्यात बंदी आहे, कांद्यावरती निर्यात बंदी. आत्मनिर्भर आहोत ना आपण, सगळ्या जगाला आपण देऊ शकतो, इतकं आपल्याकडं उत्पादन करण्याची क्षमता आहे. मग ही बंदी का? शेतकरी गरीब राहावा, दरिद्री राहावा, कर्जबाजारी राहावा याच्यासाठी सरकार जाणीव प्रयत्न जाणीवपूर्वक प्रयत्न करीत असतं, याचे हे पुरावे आहेत. आज कांद्यावरती जर निर्यात बंदी नसती तर नाशिकमधले सगळे शेतकरी कर्जातून मुक्त झाले असते, इतकं पैसे आले असते. विठेवाडीला सभा झाली, तिथं त्यांनी सांगितलं की आमच्याकडे एक लाख क्विंटल कांदा गावामध्ये शिल्लक होता. एक लाख क्विंटलला एका क्विंटलला तीन हजार रुपयाचं नुकसान झालं. पंचेचाळीसचा कांदा पंधरावरती आला, तीन हजार रुपयाचं नुकसान झालं. तर त्या गावाचं तीस कोटी रुपयाचं नुकसान झालं, तीस कोटी रुपये. त्या गावावर कर्ज किती आहे विचारलं तर चार कोटी रुपये.
एकाच पिकामध्ये पन्नास वर्षाचं थकलेलं कर्ज फेकून देण्याची क्षमता एका कांद्याच्या पिकाच्या एका सीझनमध्ये आहे, परंतु तेच कर्जमुक्त होऊच देत नाही. मग याला विरोध करायला नको का? अशी धोरणं बदलायला नको का? आणि ही धोरणं बदलण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी एकत्र यायला पाहिजे. शहरातल्या लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे की हे करू नका, आम्ही पाचशे रुपये किलोनी, आम्ही महिन्याला पाचशे रुपये कांद्यावरती खर्च करायला तयार आहे. पाचशे रुपये काय जास्त आहे का? घरामध्ये जर चार तुमचे मोबाईल वापरणारे व्यक्ती असतील, प्रत्येकाचा तीनशे रुपयाचा रिचार्ज आहे, बाराशे रुपये तुम्ही फक्त रिचार्जवरती खर्च करता, मग कांद्यावरती पाचशे खर्च करायला काय अडचण आहे? बरं, पाचशे रुपयाचा कांदा घ्यायचा म्हणजे तुम्हाला किती खर्च होईल, क-, किती कसा किलो कांदा घ्यावा लागेल? आकडेवारी सांगते, याच्यावरती अभ्यास झालेला आहे. पाच लोकांचं जर कुटुंब असेल आणि ऐंशी रुपये जरी कांदा झाला तरी तीनशे ऐंशी रुपये महिन्याला खर्च एका कुटुंबाचा. जड आहे का? एका माणसाच्या रिचार्जसाठी येणार तुम्ही कांद्यावाल्याला देऊ शकत नाही. अरे तीनशे ऐंशी, ऐंशी रुपयाने जर कांदा वे-, तुम्ही खाल्ला शहरातल्या लोकांनी, तर जो कांदा पिकवतो त्याला चोवीस पंचवीस रुपये मिळतात. म्हणजे चोवीस पंचवीस रुपये त्याला मिळाले तर त्याचा प्रपंच सुखी होईल. त्याची मुलं इथं शेती सोडून तिथं म-, मुंबई पुण्याच्या झोपडपट्ट्यांमध्ये येणार नाही, तिथं कामधंदा मिळाला नाही म्हणून गुन्हेगारी करणार नाही, तिथं काही त्यांच्या शरीराची काय भूक भागवायसाठी लग्न झाले नाही तर ते बलात्कार करणार नाही. हे सगळे जे शहरामध्ये निर्माण झालेले प्रश्न आहेत, प्रदूषणाचा प्रश्न, गर्दीचा प्रश्न, झोपडपट्ट्यांचा प्रश्न, हे सगळे शेतीमालाला भाव नाही याच्यातून निर्माण झालेले हे sharad joshींनी सांगितलेले. सगळ्या देशाचे सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर शेतीमालाला रास्त भाव हे एकच उत्तर आहे आणि याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. बदलाचे वारे दुसऱ्या दृष्टीने सरकारने आता एफ पी ओ किंवा फार्मर प्रोड्युसिंग कंपनीज अशांना बरंच प्रोत्साहन द्यायचं ठरवलंय आणि त्यातलं एक चांगलं उदाहरण आपण आज इथे सह्याद्रीमध्ये पाहतो. विलासरावांनी जे प्रयत्न केले त्यातून सह्याद्रीच्या अलीकडे असलेल्या या सह्याद्री फार्मने सह्याद्रीच्या पलीकडे जाऊन मुंबईमध्ये आपलं बस्तान बसवलं. एवढंच नाही तर साता समुद्रापार जाऊन आज कमीत कमी सत्तेचाळीस देशांमध्ये यांची निर्यात होते. हे खरोखरच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. हेही आपल्याला शिकायला पाहिजे. परंतु विलासराव अतिशय सावधगिरीने काम करतायत.
ज्या पिकांवरती सरकारचं नियंत्रण नाही अशाच पिकांमध्ये ते काम करतात. ते कांद्यावर प्रक्रिया करीत नाहीत, ते गव्हावर तांदळावर प्रक्रिया करीत नाहीत. सगळेच पिकं जर नियंत्रण मुक्त झाली तर अशा हजारो कंपन्या उभ्या राहतील आणि जगभराला आपला माल पुरवतील. हे होऊ शकतं, फक्त आपल्याला धोरण बदलायची गरज आहे, व्यवस्था बदलायची गरज आहे. मागायचे किती दिवस? काल नाणे पाटेकरांनी फार चांगलं वाक्य वापरलं, मागता कशाला, तुमचं सरकार निर्माण करा. आपल्याला आपल्या विचाराचं, आपल्या मताचं, आपल्यासाठी जे चांगलं धोरण तयार करेल अशा पद्धतीचं सरकार आपल्याला आता आणायची गरज आहे. त्याच्याशिवाय ना भारत सुखी राहील ना इंडिया सुखी राहील. या दोघांना जर सुखी करायचं असेल तर आपल्याला आपल्या दोघांना, भारताला आणि इंडियाला लुटणाऱ्या या सगळ्या भामट्यांना सत्तेतून बेदखल करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. भारत विरुद्ध इंडिया असा संघर्ष थांबवून आता आपल्याला भारत आणि इंडिया एकत्र येऊन जे हरामखोर सत्तेमध्ये बसलेले आहेत, तुमचं आमचं रक्त शोषण करतायत, तुम्हाला आम्हाला गरिबीमध्ये ढकलतायत, या सगळ्यांचा नायनाट करण्यासाठी आपण आपली लेखणी वापरूया, आपण आपली संघर्षाची ताकद वापरूया आणि आपली मतदानाची सुद्धा ताकद वापरूया आणि ही सगळी व्यवस्था बदलूया अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जवान, जय किसान.